धानिवरी गावाच्या हद्दीत पी डब्ल्यू डी अंतर्गत तयार करण्यात आलेल्या पाच रस्त्यांच्या निकृष्ट कामांवरून ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. ग्रामस्थांच्या मते या रस्त्यांचे काम अत्यंत हलक्या दर्जाचे असून वाहतुकीसाठी धोकादायक ठरत आहेत. यामुळे ग्रामस्थांनी संबंधित अधिकाऱ्यांना ब्लॅकलिस्ट करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. सदर रस्त्यांसाठी दशलक्ष रुपयांचा निधी मंजूर असूनही कामाच्या गुणवत्तेचा पूर्ण अभाव आहे, असा ग्रामस्थांकडून आरोप केला जातोय. गावातील ग्रामपंचायतीनेही या प्रकरणात घोडेबाजारी झाल्याचे सांगत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दोषींवर त्वरित कारवाई न झाल्यास पी डब्ल्यू डी कार्यालयावर आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. पाहूया यामध्ये कोणकोणते रस्ते हे निकृष्ट दर्जाचे आहेत असं ग्रामस्थांकडून आरोप होतोय. कोटबीपाडा अंगणवाडी ते सुरेश सपाटे यांच्या घरापर्यंत, गेटीपाडा ते मदन कान्हात यांच्या घरापर्यंत, जांभीपाडा तसेच कडूपाडा आणि खडकीपाडा येथील रस्त्यांचा समावेश आहे. ग्रामस्थांनी सांगितले की इतक्या मोठ्या निधीतून काम पूर्ण करूनही रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. अनेक ठिकाणी डांबरीकरण उखडले आहे, तर काही ठिकाणी रस्त्याला मोठे तडे गेले आहेत. पावसाळ्यापूर्वीच रस्त्यांची अशी दयनीय स्थिती निर्माण झाल्याने ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. संबंधित ठेकेदारांवर कारवाई होणार का, असा सवाल देखील ग्रामस्थांकडून केला जातोय. ग्रामस्थांचा आक्रोश आणि रोष पाहता संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का, याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे. प्रशासनाने त्वरित योग्य ती कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थ रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील, असा इशारा देखील ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. तर या रस्त्याचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी शैलेश तांबडा यांनी, जाणून घेऊया.
आता आपण सध्या धानोरी या गावामध्ये आहोत आणि माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही, रस्त्याचं काम हे सध्या अ, चालू आहे. परंतु इथले काही क- ग्रामस्थ आपल्या जवळ आहेत आणि ह्या ग्रामस्थांचा अ, आरोप आहे की बाबा हा जो अ, रस्ता जो चालू आहे तो हा एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे. अ, अनेक ठिकाणी असे रस्ते होतात, परंतु अ, रस्ते एक दोन महिन्यातच उखडून जातात. त्याच्यामुळे इथले काही ग्रामस्थ आपल्या इकडे आले आहेत. आपण थेट ग्रामस्थाकडे जाऊया. दादा, तुमचं नाव काय?
धर्मा तांबडा.
अ, काय तुमची अ, तुम्ही आज सगळे एकत्र जमले, रस्त्याचे काम चालू आहे, तुम्ही काय अ, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी, कारण का हा ठेकेदार आहे, जो ठेकेदार आहे ना तो, कारण काय आपल्या गावात कमीत कमी त्यांनी तीन चार कामं आहेत, पण प्रत्येक जी कामं केलेली, कारण ती कामं कशी आहेत म्हणजे एकदम अं, भंकस आहेत असं. म्हणजे कसे आज कामं केली म्हणजे एक वर्षभरात पण नाही अं, ते त्यांचा टिकवा होत नाही. असं का होतं, अगोदरच त्यांचे खरडे पडतात, हे ते लगेच खरडा म्हणजे रस्ता खराब होऊन जातोय. म्हणजे जो जो समज ठेकेदार आहेत, तर ठेकेदाराला कारण का जे प्रशासन आहेत ना, सरकारी माणूस तेव्हा कोणी कार्यकर्ते असेल त्यांचा पण काहीतरी पाठिंबा असला पाहिजे. त्याच्यामुळे कसं पण तो कामाचा काही हे नाही करत, पाठपुरावा चांगला करून रस्ता चांगला बनवत नाही. कारण काय यांना एक तर त्यांचं जे कॉन्ट्रॅक्टदाराचं जे लायसन आहे ते त्यांचं कमी करा, नाही तर त्यांना कामं करा करायला चांगली पाहिजे, असं एक आमच्या ग्रामस्थांची एक इच्छा आहे सर.
अ, काही काही ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की हे जे ब्रिज आहे याच्यात पूर्णपणे दगडी टाकल्यात, अ, ते ते- त्याच्याविषयी काय तुम्ही सांगता?
आम्हाला कसं पाहिजे, हा दगडी टाकलेले असतील तर कारण का हा रस्ता नाही तर एक, एक हा ब्रिज परत बांधून नवीन बनवून द्यायला पाहिजे. कारण काय एक वेळा काम झाले तर का दरवर्षी होत नाही. कारण काय एक वेळा कामाचा झाला रस्ता कमी कमीत कमी दहा बारा वर्षापर्यंत तो रस्ता पुरायला पाहिजे. तर आता समज हा रस्ता समज ब्रिज बनवला, ब्रिज बनवल्यानंतर कमीत कमी तरी पण वर्षातच खराब होत असेल म्हणजे आपल्या ग्रामस्थांची ही बेकार परिस्थिती होते ना. जाण्याचा रस्ता आहे, मोठे शाळा आहे, कमीत कमी हे शाळेची पटसंख्या सहाशे वीस आहे, तर कमीत कमी तरी पण तीनशे वीस पोरा किंवा दहा पोरा इकडनं हे रस्त्यावर येतात. कारण का हा पाणी इकडनं पूर्ण भरून जाते, तर कारण का जाण्या येण्याचा रस्ता पण आहे. हा रस्ता समज एवढा भंकस बनवेल असेल तर समजा खराब झाला तर म्हणजे पोरांची जाण्याची व्यवस्था तर तीच पहिल्यासारखीच होऊन जाईल, बनवून काय उपयोग नाही, असं आमची एक इच्छा आहे.
अ, हे होते इथले अ, ग्रामस्थ धर्मा तांबडा यांचं म्हणणं आहे की बाबा जे ठेकेदारांनी काम केलंय हे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं आहे आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करून त्याला ब्लॅकलिस्ट करावं असं अ, इथल्या ग्रामस्थांचं मानणं आहे.
मी शैलेश अनुकोडा, ग्रामपंचायत धानिवरीचे सरपंच. अ, आज आपण पाहत असाल धानिवरी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जितू पटेल या नावाच्या कॉन्ट्रॅक्टरने तीन ते चार रस्ते केलेत, परंतु रस्त्याचे काम हे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे के- काम केले आहे असं प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर समजलं. गावकऱ्यांनी मला वारंवार फोन करून मला सांगितलं की सरपंच साहेब, तुम्ही पाहणी करा रस्त्याची, काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. परंतु मी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर खरोखरच निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. परंतु याकडे मी अ, सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगू इच्छितो की अ, संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करा करावी.
या कामाविषयी तुम्ही अं, संबंधित अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं वगैरे झालेलं आहे का?
आधी मी अ, रस्त्याच्या बाबतीत किती रावसाहेबांना फोन करायचो की रस्ते निकृष्ट दर्जाचे आहेत, तर साहेब मला वारंवार बोला की मी त्या पद्धतीने करून घेतो, परंतु त्याच्यावर काय एवढा अ, परिणाम दिसून आला नाही आणि रस्ते जसेच तसे आहेत.
तुम्ही सरपंच या नात्याने तुमची काय मागणी आहे?
माझी एवढीच मागणी आहे की रस्ते हे निदान दहा ते पंधरा वर्ष टिकले पाहिजेत. एका पावसाळ्यापर्यंत निकृष्ट किंवा हे नाही झालं पाहिजे, दहा वर्षापर्यंत टिकले तर ही एक गावाची जी आहे रस्त्याची बांधणी किंवा दळणवळणाची सुविधा ती लोकांच्या येण्यासाठी चांगली सुविधा होईल. एवढं फक्त माझी इच्छा आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी.
मी अ, संजू बोबा, धाने अ, धानिवरी गावातील ग्रामस्थ. अ, आमच्या ग्रुप ग्रामपंचायत धानिवरी मधील.
देऊर, धानिवरी आणि दहीगाव या तीन गावा मिळून कमीत कमी तीन ते चार रस्त्यांची कामं सध्या चालू आहेत. आणि हा रस्त्याचा ठेकेदार हा जितू पटेल म्हणून आहे. आम्ही ग्रामस्थ म्हणून आमच्या गावातील पूर्ण हे ग्रामस्थ आम्हाला लोकांनी येऊन सांगितलं की जे सध्या रस्ते चालू आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत. तर आम्ही पूर्ण ग्रामस्थ घेऊन जिथं जिथं रस्त्याची कामं चालू आहेत त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षदर्शी पाहणी केली. पाहणी केली असताना ही जी संबंधित कामं चालू आहेत ही अतिशय निकृष्ट दर्जाची चालू आहेत. संबंधित ठेकेदार असेल किंवा संबंधित शासन प्रशासन यांना प्रत्यक्षदर्शी कामाच्या ठिकाणी बोलावून इव्हन सरपंच साहेब, आमच्या धानिवरी गावाचे सरपंच साहेब शैलेशजी कोरडा साहेब यांना घेऊन सुद्धा आम्ही संबंधित कामाच्या ठिकाणी जाऊन तिथं त्या रस्त्यांची पाहणी केली असता संबंधित रस्ते अतिशय निकृष्ट दर्जाचे, सध्या तरी निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत. हे वारंवार आम्ही ठेकेदाराला, संबंधित शासनाला, प्रशासनाला कळवून सुद्धा आजतागायत रस्ते जशाच तसे आहेत. आणि येणाऱ्या टायमामध्ये जर शासनाने, प्रशासनाने त्या ठेकेदारावर कोणत्याही कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही तर आम्ही पूर्ण धानिवरी, देऊर आणि दहीगावचे पूर्ण ग्रामस्थ आम्ही पीडब्ल्यूडीच्या ऑफिसला जाऊन आंदोलन करू.